साईबाबांच्या दर्शनासाठी जगभरातून भाविक शिर्डीत दाखल होतात. यंदाच्या गणेशोत्सवाच्या निमित्ताने या पवित्र नगरीत भाविकांसाठी आणखी एक दिव्य अनुभव खुला झाला आहे. शिर्डीतील ओम साईनगर मित्रमंडळातर्फे तब्बल 30 फूट उंच आणि 35 फूट रुंद अशी भव्य आदियोगी शिवप्रतिमा साकारण्यात आली असून हा देखावा सध्या गणेशभक्त व साईभक्तांसाठी विशेष आकर्षण ठरत आहे. गेल्या 15 वर्षांपासून ओम साईनगर मित्रमंडळ शिर्डीत गणेशोत्सव उत्साहात आणि वैविध्यपूर्ण देखाव्यांनी साजरा करत आहे. प्रत्येक वर्षी भाविकांना नवीन, अनोखा आणि स्मरणीय अनुभव देण्याचा संस्थेचा प्रयत्न असतो. यंदा तमिळनाडूतील कोयंबटूर येथील वेलियंगिरी पर्वतरांगांच्या पायथ्याशी उभारलेल्या ईशा योग केंद्रातील आदियोगी शिवप्रतिमेवर आधारित देखावा साकारण्यात आला आहे. संस्थेचे व्यवस्थापक सुजित गोंदकर म्हणाले, गणेशोत्सव हा भक्ती, श्रद्धा आणि उत्सवाचा मिलाफ आहे. भाविकांना आध्यात्मिक ऊर्जेचा अनुभव मिळावा, शांततेचा संदेश पोचावा, यासाठी आदियोगी प्रतिमेचा हा देखावा उभारला आहे. आता या भव्य प्रतिमेचं दर्शन घेण्यासाठी भाविकांना तमिळनाडूपर्यंत जाण्याची गरज नाही. शिर्डीतच हा अनुभव मिळत आहे, ही आमच्यासाठी अभिमानाची बाब आहे.
गेल्या अनेक वर्षापासून, 15-20 वर्षापासून शिर्डीमध्ये आमच्या ओम साईनगरमध्ये आम्ही गणपती उत्सव या ठिकाणी साजरा करत असतो. पण यावर्षी आम्ही सगळे युवकांनी ह्या ठिकाणी ठरवलं की आज भारतामध्ये ज्या पद्धतीने हिंदू संघटना ह्या ठिकाणी भगवमय आपल्याला भारत करायचा आहे, त्या उद्देशातून आम्ही ह्या ठिकाणी आज ईशा फाउंडेशन कोइंबतूर याचा देखावा आदियोगीनाथ जो काही आदियोगी म्हणून जी काही मूर्ती आहे आम्ही त्या ठिकाणी स्थापन केलेली आहे. आणि प्रथमच या वर्षी आमचे नेते माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील तसेच डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या माध्यमातून हा देखावा या ठिकाणी उभारलेला आहे. आणि देखाव्याचं वैशिष्ट्य म्हणजे असं आहे की ही जी काय आदियोगीची मूर्ती आहे, ही मूर्ती आपल्याला ह्या शिर्डीनगरमध्ये एक पावित्र्य देते आणि उत्तेजित करते आणि एक ऊर्जा या ठिकाणी आपल्याला युवकांनी आणि सर्व या ठिकाणी रहिवाशांना मिळणार आहे. आपण बघितलं का भारतामधून वेगवेगळे साई भक्त या ठिकाणी येत असतात. त्याच आज पहिला दिवस आहे तरी देखील जे दर्शनाला बाबांच्या दर्शनासाठी लोक येत होते, ज्यावेळेस त्यांना कळलं का अशी पण या ठिकाणी प्रकृती उभारलेली आहे, तर बरेचसे भक्त आणि गावातले स्थानिक लोक देखील ह्या मूर्ती दर्शनासाठी आणि देखावा बघण्यासाठी येत होते.
संध्याकाळी उजळून निघणारी आकर्षक रोषणाई, भक्तिभावाने सजलेले वातावरण आणि दिव्य संगीत या देखाव्याचे सौंदर्य अधिक खुलवत आहेत. भाविक मोठ्या संख्येने आदियोगी प्रतिमेसमोर दर्शन घेत असून अनेकजण या अविस्मरणीय क्षणाचे फोटो सेशनही करत आहेत. गणेशोत्सवात आध्यात्मिक व सांस्कृतिक संगम साधणाऱ्या या उपक्रमामुळे शिर्डीतील गणेश उत्सवाला वेगळे वैशिष्ट्य लाभले असून भाविकांच्या श्रद्धेला नवी दिशा मिळाली आहे. व्हिजन प्लस न्यूजसाठी सायरा सय्यद, शिर्डी.